नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण आपले सरकार सेवा केंद्र भरती जाहिरात निघालेली आहे. त्यामध्ये एकूण 1152 पदे भरली जाणार आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता तुमची 12वी पास ते पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज सुरू होण्याची तारीख, शेवटची तारीख काय आहे, याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीची अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर चला तर मग पाहू आपण याबद्दल सविस्तर माहिती. आपले सरकार सेवा केंद्र पाहिजे. एकूण इथे 1152 आपले सरकार केंद्रासाठी जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. अधिकृत जाहीरनामा जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे प्रसिद्ध झाला आहे. 12वी पास ते पदवीधर व पात्र उमेदवारांना केंद्र मिळवण्याची चांगली संधी आहे. आणि ही भरतीचा प्रकार आहे सरकारी, श्रेणी आहे महाराष्ट्र शासन आणि तब्बल इथे एकूण किती केंद्रे दिली जाणार आहेत, 1152 केंद्रे इथे दिली जाणार आहेत. त्याचा जाहीरनामा केंद्र सरकारने काढलेला आहे. आणि हे पदे आपले सरकार सेवा केंद्र असं त्याचं नाव आहे. शैक्षणिक पात्रता इथे काय लागणार आहे, तर कमीत कमी तुमचं 12वी पास झालेलं पाहिजे. जास्तीत जास्त पदवीधर, उच्च शिक्षण, कुठलंही क्वालिफिकेशन असलं तरी तुम्ही अर्ज करू शकतात. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा किमान तुमचं 18 वर्ष असणे आवश्यक आहे. म्हणजे 18 वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. तर जास्तीत जास्त कितीही असलं तरी चालेल. आवश्यक पात्रता तुम्हाला संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुमचं MSCIT किंवा DOEACC NEILIT प्रमाणपत्र किंवा शासन निर्णयातील नमूद इतर संगणक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं कुठलंही कम्प्युटरचा कोर्स झालेला असेल किंवा MSCIT झालेला असेल तरी तुम्ही त्या त्या प्रमाणपत्राची प्रत ह्या अर्जासोबत जोडू शकतात. आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करणारा व्यक्ती हा त्या ग्रामपंचायत, नगर पंचायत किंवा नगर परिषद यांच्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. तुम्ही तिथले रहिवासी असले पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे रहिवासी सर्टिफिकेट पण असणे गरजेचे असणार आहे. नोकरीचे ठिकाण हे आपले सरकार सेवा केंद्र सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात हे नोकरीचे ठिकाण असणार आहे. तुम्ही सातारा जिल्ह्यातले असाल, तिथल्या नगरपंचायत, नगर नगरपंचायत, नगर परिषद आणि ग्रामपंचायत अंतर्गत असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. फक्त सातारा जिल्ह्यासाठी आहे. अर्ज मिळण्याचे ठिकाण व कालावधी. अर्ज हे तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय, सर्वांनी हा अर्ज मिळण्याचा पत्ता आणि अर्ज जमा करण्याचा पत्ता नोंद करून घ्या. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, कुळकायदा शाखा येथील सेतू संकलनाकडे दिनांक 4/3/2025 ते 20/3/2025 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आजची दिनांक आहे 15 तारीख आहे आज, 15 मार्च 2025. तर तुम्हाला अजून 5 दिवस आहे आजपासून. आजच्या आज जे कोणी आज हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी आजच, जर तुम्ही सातारा जिल्ह्यातले असाल तर आजच इथे जा जिल्हाधिकारी कार्यालयात आणि तिथून अर्ज घ्या आणि तिथं सबमिट करून टाका. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, कुळ कायदा शाखा येथील सेतू संकलनाकडे जिल्हा दिनांक 4 मार्च 2025 ते 21/3/2025 या कालावधीत कार्यालयीन वेळेत सकाळी 9:45, 9:45 ते संध्याकाळी 6:15 समक्ष स्वीकारण्यात येईल. स्वतः तुम्ही तिथे जाऊन अर्ज जमा करू शकतात. पात्र आणि अपात्र अर्जाची यादी प्रसिद्ध करण्याचे ठिकाण तेच असणार आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयाची नोटीस बोर्डावर तुम्हाला ती लिस्ट दिसून जाईल. 9 एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं का नाही हे याची लिस्ट लागणार आहे. 9 तारखेला ती लिस्ट लागेल. तर आता बघा, 21 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. आज 15 तारीख आहे. व्हिडिओ करायला थोडा वेळ झाला, मला उशिरा माहिती झालं, तरी पण तुम्ही उशिरा का होईना पण आहे आपल्याकडे अजून 4-5 दिवस आहे. जर तुम्ही सातारा जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला काही हार्ड नाही आहे. लवकरात लवकर तुम्ही तिथे जा, आपले प्रमाणपत्र घेऊन जा आणि तिथेच अर्ज घेऊन लगेच सबमिट करून टाकू शकतात. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि हो, ह्या भरतीची जी जाहिरात आहे त्याची PDFची link आणि अर्जाची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही ती चेक करून घ्या आणि मगच पुढचा निर्णय घ्या, कारण भरतीचा प्रकार चांगला आहे, विचार करण्यास काहीच हरकत नाही.